मी चंदन गायकवाड पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे. सासवड येथील दादा जाधवराव सांस्कृतिक भवनात राष्ट्रवादी पक्षाचे जिल्हा युवक अध्यक्ष अमित झेंडे यांच्या सहकार्यातून राष्ट्रवादीचे प्रमुख नेते व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त खासदार सुनेत्रा पवार व राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष प्रदीप गारटकर यांच्या हस्ते खास शेतकरी बांधवांसाठी पन्नास टक्के सवलतीच्या दरात पाच हजार औषध फवारणी बॅटरी पंप व दोनशे मिल्किंग मशीन वाटप, तसेच आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस व समुदाय संसाधन व्यक्तींना भेटवस्तू वाटप, महिला भजनी मंडळाला भजनाचे साहित्य वाटप करण्यात आले. धन्यवाद.
आपले सर्वांचेच आवडते उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त शेतकरी, अंगणवाडी सेविका आणि महिला भजनी मंडळांना साहित्य वाटपाच्या या कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेले श्री प्रदीप गारटकर, आपल्या सर्वांचेच आवडते श्री दिगंबर दुर्गाडे सर, श्री संभाजी अण्णा झेंडे, या कार्यक्रमाचे आयोजक श्री अमित झेंडे, श्री संभाजी कुंबीर कुंजीर सर, श्री उत्तम बापू धुमाळ, वामनतात्या जगताप, शरदराव जगताप, बाळासाहेब कामथे, दत्ताशेठ झुरुंगे, विराज शेठ काकडे, योगेश नाना फडतरे, गणेश जगताप, वंदनाताई जगताप, अजिंक्य कड, संदेश पवार, रेवतीताई कुंजीर, राहुल गायकवाड, राजेश चव्हाण, राम जगताप, नाना सस्ते, संतोष कुंभारकर, सनी झगडे, लताताई दोडके, नीताताई दुबागडे, प्रीतीताई जगताप, परवीनताई पानसरे, नामदेवराव कुंभारकर, जितेंद्र निगडे, पृथ्वीराज निगडे, कैलास जगताप, सदानाना खोसे, प्रकाश भालेराव, मोहन कुंभारकर, सुधीर झेंडे, संदीप झेंडे, कांचन निगडे, मंगेश घोणे, तसेच या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्वच अंगणवाडी सेविका, महिला मंडळ मंडळाचे सर्व सदस्य आणि माझे सर्वच शेतकरी बंधू, अजून पुढे सन्माननीय व्यासपीठावरील किंवा इतर सगळे ठिकाणी राहिलेले असतील तर सर्व सन्माननीय आणि मान्यवर, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष, आपल्या सर्वांचेच आवडते राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्त व नियोजन आणि उत्पादन शुल्क मंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त शेतकरी बांधव, आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका, महिला भजनी मंडळ आणि विविध प्रकारचे साहित्य वाटप कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सगळेच जण आज इथे जमलेलो आहोत. कार्यक्रमाला थोडासा उशीर झालेला आहे, तरीसुद्धा आपण एवढ्या मोठ्या संख्येने आज उपस्थित झालेला आहात. हा अतिशय उत्तम कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल सुरुवातीलाच मी युवक काँग्रेसचे पुणे जिल्हाध्यक्ष श्री अमित झेंडे तसेच त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं, नेत्यांचं या निमित्तानं मी अभिनंदन करते, त्यांना मनापासून शुभेच्छा देते आणि कौतुकही करते. आपल्याला माहिती आहे, राष्ट्रवादी काँग्रेस हे आपले सर्वांचं कुटुंब आहे. या कुटुंबामध्ये आपले राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दादांचा वाढदिवस साजरा करणं म्हणजे आपल्या सर्वांसाठी एक पर्वणीच असते. मग आपल्याला माहिती आहे की सगळीकडे सर्व थरातून वेगवेगळ्या पद्धतीनं अतिशय आनंदानं सगळेजण वाढदिवस साजरा करताना आपण पाहतोय आणि त्याचाच एक भाग आज आपण इथे अतिशय उत्साह उत्साहानं सगळेजण साजरा करतो आहोत. शिवशाहू फुले आंबेडकर यांच्या विचारधारेनुसारच तसेच आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतराव चव्हाण यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवूनच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली आपल्याला माहिती आहे की अधिकच सक्षमपणे काम करताना आपण सगळेजण रोज पाहतोय. वित्त व नियोजन हा राज्याच्या विकासाच्या दृष्टीनं एक महत्त्वाचा विभाग दुर्गाडे सरांनी सांगितल्याप्रमाणे अनेक वर्षांपासून दादांच्याकडे आहे. त्या माध्यमातून शेतकरी बांधव, अंगणवाडी सेविका, आशा स्वयंसेविका, अंगणवाडी मदतनीस आणि शेतकरी बांधव यांच्या जीवनात आनंद कसा देता येईल, शेतकऱ्यांचे उत्पन्न कसं वाढेल, अंगणवाडी सेविका, आशा स्वयंसेविका यांचं मानधन कसं वाढवून देता येईल, त्यांना लागणाऱ्या सोयी सुविधा कशा उपलब्ध करून देता येतील, यासाठी आदरणीय दादांनी अर्थसंकल्पामध्ये वेळोवेळी भरीव तरतूद करण्याचा प्रयत्न केला आणि तसा सतत त्यांचा प्रयत्न चालू असतो. आणि म्हणूनच सामान्य माणसाला विकासाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचा प्रयत्न आदरणीय दादा नेहमीच करत असतात.
गोरगरीब, उपेक्षित, कष्टकरी शेतकरी, मजूर, कामगार यांचं कल्याण हाच राष्ट्रवादीचा ध्यास आणि प्रमुख अजेंडा होता, आहे आणि असणार आहे आणि यापुढे राहील, हाच विश्वास मी आपल्याला या निमित्तानं देते. खरं तर आजच्या दिवशी आपण शेतकरी बांधवांसाठी पन्नास टक्के सवलत दरात औषध फवारणी यंत्र, बॅटरी पंप वाटप करत आहात. दूध उत्पादक शेतकरी बांधवांना पन्नास टक्के सवलत दरात मिल्किंग मशीन वाटप होत आहे. आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस आणि समुदाय संशोधन संसाधन व्यक्तींना आपण भेटवस्तू देत आहात. तसेच महिला भजनी मंडळांना साहित्यही वाटप करत आहात. तसेच विद्यार्थ्यांनाही शालेय शिक्षणासाठी एक मदतीचा हात म्हणून शाळे शालेय पॅड वाटपाचाही आपण वाटप करत आहात. ही खरोखरच अतिशय स्तुत्य बाब आहे. आपल्या देशाचा आणि विशेषतः महाराष्ट्राचा कणा म्हणजे आपले शेतकरी बांधव. शेतकऱ्याच्या कष्टातून आपली अन्न सुरक्षा आणि अर्थव्यवस्था बळकट होत आहे. अजितदादा यांनी नेहमीच शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी महत्वाकांक्षी योजना आणि धोरणं आणि राबवलेली आहेत. आज या साहित्य वाटपाच्या निमित्तानं आपण शेतकऱ्यांच्या या गरजा पूर्ण करण्यासाठी आवश्यक साधन सामग्री आणि संसाधने प्रदान करत आहात. ही केवळ सामग्रीच नाही, तर आपल्या शेतकऱ्यांप्रती आदर आणि मेहनतीला बळ देण्याचा एक छोटासा प्रयत्न आहे. आपल्याला माहिती आहे की राज्य सरकारनं शेतकऱ्यांसाठी अनेक योजना राबवलेल्या आहेत. मोफत वीज, साखरेच्या किमान हमीभावामध्ये असे अनेक निर्णय सांगता येतील. अजितदादांनी यांनी स्वतः केंद्रीय गृहमंत्री अमितजी शहा यांच्याकडे साखरेचा हमीभाव वाढवण्यासाठी स्वतः पुढे होऊन फोन केल्याचं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे ऊस उत्पादना शेतकऱ्यांना नक्कीच दिलासा मिळणार आहे आणि या साहित्य वाटपांमुळे आपल्या शेतीला नवी दिशा मिळेल आणि आपण अधिक चांगल्या पद्धतीने आपलं उत्पादन वाढवू शकाल किंवा त्याच्यामध्ये भर पडेल असं मला वाटतं. आज याच मंचावरून मी अंगणवाडी सेवकांचे विशेष अभिनंदन करते. आपण आपल्या गावातील लहान मुलांचं पोषण करता, आरोग्य आणि शिक्षणासाठी अविरत कष्ट घेता. राज्याच्या सध्या जवळपास एक लाख अंगणवाड्या कार्यरत असून दोन लाखाहून अधिक सेविका आणि मदतनीस आपले कर्तव्य बजावत आहेत. लहान मुलांचे कुपोषण कमी करणं, गरोदर मातांना पोषण देणे, त्यांच्या आरोग्याची काळजी घेणे यासारखी महत्त्वाची कामं आपण सगळ्यांनी करत आहात. आज आपल्याला प्रदान करण्यात येणारी साहित्य सामुग्री आपल्या कार्याला नक्कीच गती देतील.
आज आपण या भजनी मंडळांना सुद्धा काही साहित्य वाटप करत आहात. महिला भजनी मंडळाच्या भगिनींना आपण आपल्या भक्ती आणि कलेतून समाजाला एक एकत्र बांधण्याचं महत्त्वाचं कार्य करता आहात. आपली भजनी आणि सांस्कृतिक कार्यक्रम समाजाला आनंद आणि एकत्र आणण्याचं काम करत आहेत आणि अशा या कार्यक्रमासाठी प्रोत्साहन देण्यासाठी आणि आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी आज साहित्य वाटपाचा हा कार्यक्रम नक्कीच आपल्याला फलदायी ठरणार आहे. आपण आपल्या परंपरा, आपली संस्कृती जपत आहात आणि त्याचबरोबर नव्या पिढीला आपली मूल्य शिकवत आहात. ही सामग्री आपल्या कार्याला अधिक उभारी देतील असा मला विश्वास वाटतो. आज आपण सर्वच जण आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा वाढदिवस साजरा करत आहोत. अजितदादा यांनी आपल्या दूरदृष्टीने आणि कणखर नेतृत्वाने महाराष्ट्राच्या विकासाला नवी दिशा दिली आहे. त्यांनी अर्थमंत्री म्हणून सादर केलेल्या अर्थसंकल्पांमधून शेतकरी, महिला आणि युवकांच्या कल्याणासाठी अनेक योजना जाहीर केल्या. आता दुर्गाडे सरांनी सांगितलेलं आहे आणि महिलांना अत्यंत आवडणारी आणि यशस्वी म्हणजे लाडकी बहीण योजना तर आहेच आहे, पण मोफत सिलेंडर, सेवन पॉईंट सात पॉईंट पाच एच पी पर्यंत शेतकऱ्यांना मोफत वीज योजना आणि कौशल्य विकास कार्यक्रम, तसंच नेहमी सामान्य माणसाच्या हिताला प्राधान्य आदरणीय अजितदादांनी दिलेलं आहे आणि समाजातील प्रत्येक घटकाला प्रवाहात आणण्यासाठी सतत त्यांचा प्रयत्न असतो. खरं तर वेळ भरपूर झालेला आहे. अमितनी मला बोलवलं आणि खरं तर पुरंदरला मला लोकसभेच्या निवडणुकीनंतर खरं मी एकदा आले होते दुर्गाडे सरांच्या वाढदिवसाला. आता हे त्याच्यानंतर खरं तर दुसऱ्यांदा आलेले आहे मी, पण मला कुठला ना कुठला योग हवाच असतो म्हणून मी अमितला लगेच हो म्हणाले आणि त्या निमित्ताने आपल्या सगळ्यांची माझी भेट झाली आणि खरोखरच मला इथे येण्याला एक वेगळा आनंद आहे. शेवटी मी पुन्हा एकदा या कार्यक्रमाच्या उत्कृष्ट आयोजन व नियोजनाबद्दल राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते अमित झेंडे, त्यांचे सर्वच सहकारी, पक्षाचे सर्वच नेते, कार्यकर्ते सर्वांचेच मी मनापासून त्यांचं कौतुक करते, त्यांचे आभार मानते आणि या साहित्याचा उपयोग करून आपले सर्वांचे जीवन समृद्ध आणि सशक्त होईल असा विश्वास व्यक्त करे करते. आणि आदरणीय दादांसाठी आपण जे जे सर्वांनी मनापासून सगळ्या थरातून आपण अभिष्टचिंतन चिंतत आहात, शुभेच्छा देत आहात वेगवेगळ्या प्रकारे, त्याबद्दल आदरणीय अजितदादांच्या तर्फे आणि माझ्यातर्फे आपल्या सर्वांचे मनापासून मी आभार मानते आणि इथेच थांबते. धन्यवाद.
आदर्श मानून अजितदादा देखील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी चालवतात. तर ते याबरोबर सगळ्यात महत्त्वाचा विषय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अजितदादांच्या बाबतीत बोलला जातो की विकासाच्या माध्यमातून विकासाच्या माध्यमातून आणि सेवेच्या माध्यमातून दादांचं जे वेगळेपण आहे ते वेगळेपण संपूर्ण महाराष्ट्राला माहिती झालंय. त्यामुळे बाकी सगळे विचार मागे पडतात आणि मग दादांचा विकासाचा आणि सेवेचा असलेला विचार हा सगळ्यात समोर येतो. आणि म्हणूनच सगळ्या पक्षातले, सामाजिक संघटनातले आणि सामान्य नागरिक सुद्धा दादांना एकदा तरी मुख्यमंत्रीपद मिळावं असं त्यांना ते वाटतं. ते त्यांच्या असलेल्या सेवेच्या माध्यमातून, दादांच्या असलेल्या कार्यकर्तृत्वाच्या माध्यमातून, दादांच्याकडे असलेली दूरदृष्टी आणि कार्यकर्त्यांना देण्याची ती ताकद, ती हिंमत ही दादा दाखवतात, त्या अन्य कुणी दाखवू शकत नाही. आधीच्या वक्त्यांनी सांगितलं त्यांचा दिवस कधी सुरू होतो तर आपण झोपेत असतो तेव्हा, आणि रात्री उशिरापर्यंत त्यांना लोकांच्या कामं जी काही कागदपत्र आलेली आहेत ही सगळी कागदपत्र ज्याच्या त्याच्याकडं सगळी पोच केल्याशिवाय आणि त्या अधिकाऱ्यांच्याकडं त्याचा फॉलोअप घेतल्याशिवाय दादा झोपत नाही. अशा पद्धतीचं संपूर्णपणे काम करण्याची एक नवीन पद्धत या राजकारणामध्ये राज्यामध्ये दादांनी निर्माण केली आणि त्यातूनच असंख्य असंख्य कार्यकर्ते हे राज्यामध्ये घडले, आपल्याही भागामध्ये घडले. आपल्याही भागामध्ये आजही अनेक चांगल्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी उत्तम पद्धतीचं काम केलेलं आहे. आम्ही झेंडेचं या ठिकाणी मनापासून कौतुक करेल. एक चांगला कार्यकर्ता, एक तरुण चांगला कार्यकर्ता या आपल्या पुरंदर तालुक्यामध्ये काम करतोय. दादांच्यावरती निश्चित भक्ती आणि पक्ष संघटनेच्यासाठी समजून घेऊन काम करणारे कार्यकर्ते म्हणून त्याचं नाव आवर्जून घेतलं पाहिजे. कारण कार्यकर्ते खूप दिग्गज आहेत, ताकदीनं खूप मोठे मोठे आता कार्यकर्ते आहेत, पैशाने मोठे असतील, मसल पॉवरने मोठे असतील, पण समजूतदार कार्यकर्ता मिळणं ही या सध्याच्या काळाची गरज आहे.
यावेळी राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष उत्तम बापू धुमाळ, माजी आमदार संभाजी कुंजीर, पुणे जिल्हा बँकेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर दुर्गाडे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य दत्ताशेठ झुरंगे, विराज काकडे, गणेश जगताप, धोंडीबा कटके, ईश्वर बागमार, गणेश मोरे, अनुराग टिळेकर, प्रकाश फडतरे, रामभाऊ झेंडे, दत्ता राऊत, रेवती कुंजीर, नलिनी कामठे, प्रीती जगताप, दत्त लता दोडके, नाना सस्ते, गोरख मांढरे, ऋतुजा धुमाळ, वंदना जगताप, नीता सुबागडे, योगेश फडतरे, भाऊसाहेब कामठे, उमेश जगताप, बाळासाहेब कामठे पानसरे, कांचन निगडे, संदीप पवार, नामदेव कुंभारकर, अर्जुन कुंभारकर, सुधीर झेंडे, एम के गायकवाड आदी उपस्थित होते. प्रास्ताविक पुरंदर हवेलीचे विधानसभा अध्यक्ष वामन जगताप यांनी केले. धन्यवाद.